कार्तिकी यात्रेनिमित्त सुरू असलेलं चोवीस तास Vitthal Darshan आजपासून बंद होत आहे. आज विठ्ठल Rukmini चा Prakshal Puja करण्यात आली आहे. आजपासून देवाचे Rajopchar सुरू झाले असून गेल्या अनेक दिवसांपासून चोवीस तास दर्शनासाठी उभा असणाऱ्या विठुरायाला आजपासून रोजची निद्रा मिळणार आहे. यामुळे आज Vitthal Rukmini मंदिराला पुणे येथील भाविक अमोल शेरे यांनी अत्यंत आकर्षक अशी फुलांची सजावट केली आहे. वीकेंड निमित्तानं भाविकांची तुफान गर्दी झाली असून विठ्ठलाच्या दर्शनाची रांग चंद्रभागा तीरावरच्या Sardha Bhavan पर्यंत पोहोचली आहे. आज प्रक्षाळ पूजेनिमित्त सकाळपासून भाविकांनी देवाच्या चरणाला लिंबू आणि साखर चोळत देवाचा थकवा घालवण्याचा प्रयत्न केला आहे.
आज Prakshal Puja आहे विठ्ठल Rukmini ची आणि आजपासनं देवाचे चोवीस तास राजो जे चोवीस तास दर्शन सुरू होतं ते बंद होतं आहे आणि यानंतर आजपासून देवाचे सर्व Rajopchar नित्यनियमाने सुरू होणार आहेत. गेले अनेक दिवस कार्तिकी यात्रेसाठी विठुराया अखंड देवाला भाविकांना दर्शन देण्यासाठी तो उभारला होता, तोच विठुरायाला आजपासून संपूर्ण Rajopchar आणि निद्रा मिळणार आहे आणि यामुळंच ह्या विठ्ठल मंदिराला अतिशय सुंदर अशी फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. आज प्रक्षाळ पूजेनिमित्त विठ्ठलाच्या पायावर सकाळीपासून लिंबू आणि साखर ही भाविकांकडून चोळण्यात आलेली आहे, ज्याच्यामुळे विठुरायाचा थकवा कमी व्हावा आणि आज देवाचा Pavanman Abhishek होणार आहे. आजच्या दर्शनासाठी आज चोवीस तास दर्शन जरी बंद होणार असलं तरी हजारोंच्या संख्येने भाविक Pandharpur मध्ये दाखल झालेले आहेत. आज सुद्धा विठ्ठलाच्या दर्शनाची रांग चंद्रभागेच्या तीरापर्यंत पोहोचलेली आहे आणि यामुळंच आज देवाचा चोवीस तासाचा दर्शनाचा शेवटचा दिवस असल्यामुळं आणि प्रक्षाळ पूजेमुळं आज विठ्ठलाचं साजरं गोजरं रूप पाहायला मिळावं यासाठी भाविक मोठ्या संख्येने Pandharpur ला आलेले आहेत. कॅमेरामन सचिन जाडेसो, सुनील दिवाण, ABP MAJHA, विठ्ठल मंदिर.